तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो परत एकदा तलावर तलावरती मासे पकडायला. तर इथे आपण पण वेगळी स्टाईल मध्ये, नदीवरती
नदी नदीवरती नदीवरती नदीवरती
नदीवरती बघू शकता तुम्ही.
वेगळी स्टा पण वेगळी स्टाईल मध्ये आज आपण
आता
कुठली स्टाईल?
आज आपण
आता आपण बॉटल घेऊन आलो. तर ह्याच्यात मध्ये असं होल आहे आणि
म्हणजे काय टेक्निक, नवीन टेक्निक आहे का बॉटल टेक्निक?
नवीन टेक्निक म्हणजे बॉटलला उलटी करून ह्याच्यामध्ये टाकले
बॉटल टेक्निक.
अच्छा
आणि ह्याच्यामध्ये ना जरासं शेव टाकायची.
ठीक आहे, टाका मग आता शेव.
मग थोडीशी टाकले
हा बस एवढीच टाका, जास्त टाकू नका. हा आता आपण इकडे ते ट्रॅप टाकून ठेवू. कुठे टाकायचं आहे? इकडे टाकू आणि तुझावाला तिकडे टाकू.
इकडं आता.
तर चला आता इकडे ये.
मी इकडे टाकीन ना, मी इथे टाकीन का?
थांब जा, पहिले आपण याचा टाकून देतो, तुला टाकू. ते ओपन कर पहिले. थांब मी तुला पहिले टाकून देतो.
तर आता आपण ट्रॅप टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता.
आता ती रशी तिथंच कुठेतरी ठेव दगडाच्या ह्याच्यामध्ये हे करून.
मासा आलेत, मासा आलेत, बघ, घेत पटकन घेत.
मासं नाही आलेत ना आलेत, पण पंधरा दहा मिनिटात काढायचे. ती ठेव तिथं, इथेच ठेव, ती काही जाणार नाही.
आता दगडावरती आता
दगड ठेव त्याच्यावरती. हा आता दुसरी आपण टाकूया, चला दुसरी टाकू. इकडून थोडा डेंजर रस्ता आहे, त्याच्यामुळे मीच टाकतो, तू जाऊ नकोस पुढे, मी टाकून देतो तुला.
तर आता तुम्ही बघू शकता इथे आम्ही ट्रॅप टाकलेला आहे.
आता वाट पाहू दहा पंधरा मिनिटं मासं येतात का नाही.
आता थोडस वाट पाहूया, मासा दहा पंधरा मिनिटात येतात का नाही.
तर आता दहा मिनिटं झालेत, तर आता काढून बघूया आपण किती मासे आलेत ते.
आता दगड पण ठेवलेला आहे, तो की सुटायला नको.
काढ आता लवकर, लगेच काढ, लगेच काढ.
एक मासा फसलेला आहे,
आलेला आहे. किती मासे आलेत?
एक
एकच मासा आलेला आहे. हे बघा एक मासा आलेला आहे. सुरुवात चांगली आहे. तर परत टाकू आपण, इथंच टाकू. दोन्ही वाटले इथे टाकू, पहिले बघू पण तिथे किती लागले. पहिले मासा तू काढून ठेव आपल्या पिशवीमध्ये, आपण त्याचा बघून येऊ. तर आता साईची बॉटल पण आपण काढूया. साईच्या साईच्या बॉटलमध्ये
गेला असं.
नाही पडलं.
काहीच नाही भेटलेलं आहे, कारण इथं जागा पण ती हे होती. तिकडं दोन्ही पण आता बॉटल टाकू आपण. पहिले याच्यातला एक मासा काढून
तर आता आपण परत ट्रॅप टाकणार आहोत आणि आता साई पण आहे इकडं, तर तो तिकडं
आता टाका लवकर, चला बस बस बस, एकदाच करायचं असतं तसं. जाऊ दे आता खालती.
आता दगडाने असं हा
आता आतापासूनच मासा गेला तर.
आता दोघाही पण एकसाथच काढा. काढा,
अरे
एकदाच काढा.
ही आला. माझ्या नाही फसली.
माझ्या पण
दोघांच्या मध्ये पण नाही फसली, पण चुकीच्या जागी टाकली होती म्हणून नाही फसली. आता परत टाकून बघू एकदा.
सायन्स आहे
तर परत एकदा आपण टाकलेलं आहे ट्रॅप.
तर बघू शकता तुम्ही. तर आता
कुठे आहेत?
काय पाय काढ, पाय काढ.
काढ त्याच्या
हम्म. आता आपण अजून वेट करू, मिळालं तर मिळालं, नाही तर मग नाहीतर जाऊ घरी.
पाच दहा मिनिटं वेट करू. तर आता आपण आपला ट्रॅप काढू.
काढ लवकर, चल बडबड नको करू, लवकर काढ,
तर आता आपण बघू किती मासे आलेले आहे, किती मासे आहे
काढा लवकर. दोघांच्या ट्रॅपमध्ये मासा नाही. आता आपण जरा तिकडे जाऊन बघू, तिकडे काय भेटला तर
ते आलेले आहोत. इकडं आता मासा जास्त आहे, तुम्ही बघा का.
इथे आता इथे चान्सेस खूप आहेत मासे घ्यायचे.
टाका.
टाक तू टाक.
तर आता इथे दुसरीकडे आपण टाकलेत ना ट्रॅप, जास्त मासे आहेत.
तर आता आपण तिकडे टाकायला होतो, टाकू होतो.
हा इथं टाकलं.
तर इकडे आता लय मासे आहे.
आणि ही दुसरी टेक्निक पण बघू शकता तुम्ही, हिरव्या बाडाला अशा उभ्या ठेवल्यात मी.
तर आता आपण ट्रॅप काढूया.
एकसाथ काढा दोघाही पण, काढा काढा काढा.
हे भेटलं एक, एक आहे याच्यात, एक आहे.
साईच्या मध्ये खूप भेटलेत, खूप भेटलेत. पाचच्या मध्ये एकही नाही.
माझ्यात मग
आता काढून घेऊया मासे. तर परत एकदा आपण दोन्ही ट्रॅप तुम्हाला दिसत असतील, पिवले पिवले दोन्ही टाकलेले आहेत. <clears throat> तर ते पण काढू आपण, काढू नंतर आपण पाच मिनिटं.
तिकडे मासा पण खूप आहे.
चला आता काढून घ्या, लवकर लवकर काढा काढा काढा. अरे बाप, साईच्या मध्ये एकदम भरून मासे आलेले आहेत बघा, मोठे मोठे मासे आलेले आहेत साईच्या मध्ये.
माझ्यामध्ये एक माझ्यामध्ये पण आलेले आहे.
ओ बाई सा,
याच्यामध्ये पण दोन तीन आलेले आहेत, ते काढून घेऊ आपण लवकरात लवकर.
काकांनी पण लय मासे पकडले बघा.
हे बघा खूप सारे मासे आहेत त्याच्यात.
तर नवीन टेक्निक मध्ये बघा किती मासे भेटले, उडतात नुसतं मासे त्यात.
खेचायला कुठे, खेचायला कुठे,
काढा काढा. पाचच्या मध्ये पण आता आलेत. अरे काढ ना, ते दिसत नाही का?
कुठे तिथनं आतून जाऊ.
हा हा काढ.
आपली
माझ्यात पण आले.
ती पण काढतो आता. हा.
तर आपली दुसरी टेक्निक पण काम आले.
तर आता या
तर याच्यात खूप मोठे मोठे मासे आलेत.
आणि इकडं होल पण केले बाजूला
तर आता आपल्याला खूप सारे मासे भेटले आहेत.
भेटलेले आहे. तर आता व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye.